राजकीय वर्तुळातून नांदेडमधून एक मोठी आणि महत्त्वाची बातमी आहे. भोकर नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 2 मध्ये प्रचाराला वेग आलाय. या प्रभागातून भारतीय जनता पार्टीकडून विठ्ठल अनिलराव धोंडगे पाटील हे उमेदवार म्हणून मैदानात असून त्यांच्या प्रचाराला स्थानिक मतदारांचा प्रतिसाद मिळत असल्याचं दिसून येते. उच्च शिक्षित आणि शांत स्वभावासाठी ओळखल्या जाणाऱ्या धोंडगे पाटील यांनी विविध सामाजिक आणि प्रशासकीय स्तरांवर नागरिकांना मदत केल्याचा उल्लेख स्थानिकांनी केलाय. पद नसतानाही प्रभागातील अनेक नागरिकांना शासकीय कार्यालय, दवाखानं तसंच इतर तातडीच्या सेवांमध्ये मार्गदर्शन आणि मदत उपलब्ध करून दिल्याचं मत काही मतदारांनी व्यक्त केलंय. प्रचार दौऱ्यात त्यांनी नागरिकांशी संवाद साधताना प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव उपलब्ध राहण्याचा शब्द दिलाय. धोंडगे पाटील यांनी मतदारांना कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून मतदान करावं असं आवाहन केलंय. मला निवडून दिल्यास या प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी कटिबद्ध असल्याचं आश्वासनही त्यांनी दिलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी गंगाधर पडवळे यांनी.
मी विठ्ठल अनिलराव धोंडगे, राहणार पवार कॉलनी भोकर. मला भाजपा या पक्षाने प्रभाग क्रमांक 2मधून उमेदवारी जाहीर केलेली आहे. माझी निशाणी आहे कमळ. कमळ या निशाणीसमोरील बटन दाबून तुम्ही मला सर्वांनी प्रचंड बहुमताने विजयी करावं आणि विकासाला साथ द्यावी. या ठिकाणी आमदार आपलेच आहेत, खासदार आपले आहेत, पालकमंत्री आपले आहेत, त्याचबरोबर मुख्यमंत्रीसुद्धा आपले आहेत, पंतप्रधान आपले आहेत. या सर्वांना बघून आपण खालून ते वरपर्यंत एक हाती कमळाला मतदान करून प्रचंड बहुमताने आम्हाला विजयी करावं. आमची निशाणी कमळ आहे. आपलं मतदान या ठिकाणी नूतन विद्यालय नूतन शाळेमध्ये आहे. तरी 2 तारखेला आपण सर्वांनी सकाळी 7:30 ते 5:30 या वाजेपर्यंत येऊन आम्हाला भरघोस मताने विजयी करावं, एवढी मी आपल्याला सर्वांना पवार कॉलनीवासी म्हणजे सर्व प्रभाग क्रमांक 2च्या वतीने विनंती करतो. पंकज पोकलवार यांना व प्रभाग क्रमांक 2मधील ब मधून विठ्ठल अनिलराव धोंडगे यांना आणि नगराध्यक्ष म्हणून आमचे सर्वांचे आवडते बाबूराव भगवानराव दंडवे यांना आपण प्रचंड बहुमताने विजयी करावं. त्याचबरोबर इतर जे वार्डामध्ये जे उमेदवार राहिलेले आहेत त्यांनासुद्धा विजयी करून या ठिकाणी भोकरच्या विकासाला साथ द्यावी, एवढी मी आपल्याला विनंती करतो.